So hello everyone, welcome back to my channel. तर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर पण प्रेस करा. आणि इकडं पिल्लूचे मासे तुम्ही बघू शकता आणि पिल्लू पप्पासोबत समोर बसलाय आणि खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. आम्ही जात होतो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. खूप सुंदर वातावरण झाले आणि इकडं पाऊस पण पडला होता असं वाटतं मला.
आणि पिहू
पाठीमागं माझ्यासोबत झोपली. काय बिटू? आणि पिहू आणि पिल्लूची मस्ती तुम्ही बघा, किती गोड झाली माझी पिहू.
तिची पप्पी घे पिलू.
आणि तिला सर्वच काही समजायला लागले, खूप छोटी आहे ती ना अजून.
तिची घे तिची. उम्मा.
आणि जसं तिचा भाऊ केला तसं ती पण करायला लागते आणि ते थोडं पण रडलं ना लगेच तिला पण रडू येते, तुम्ही बघा.
तिची घे की तिची. उम्मा.
आणि मी आता घरी आले, साडी वगैरे चेंज केली आणि डोक्यात खूप दुखायले. आणि आल्यावरती चाय वगैरे पण नाही केला मी, थोडे गहू वगैरे साफ केलेत. आणि पिलू मी गहू साफ केले, त्याच्यामध्ये काय करायला तुम्हाला दाखवते मी. काय करायला तू? खूप मस्तीखोर झालाय ना पिल्लू तू. बघितलं असेल तुम्ही पिल्लू काय करायला. त्याच्यामध्ये छोटे छोटे ना असे बारीक मातीचे खडे आहेत, ते पकडणं काढायला खडे बाहेर. पिहू, ए पिहुडा, चिकू चिकू, कशात जाऊन बसला बाळा तू? तुला लाज वाटते का? आ निघ बाहेर, पप्पा आल्यावर शिवाय देतात बरं. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि सगळ्यांनाच काय, सगळ्या लेडीजला असा प्रश्न पडतो की जेवायला काय बनवायचं. दोघे असो किंवा एकटे असो, ते सर्वांना प्रश्न पडते स्वयंपाकाचा. तर तसंच आज मी आणि पिल्लूचे पप्पा दोघंच आहे जेवणासाठी, बाकी कोणी नाही आहे जेवायला. तर समजत नाही आता काय जेवायला बनवू आणि बघूत आता काय बनवते ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. काय झालं पिल्लू? झोपायचं नाही? <laughs> झोपायचं नाही का? पाय खिचू नको पिल्लू. दिवसभर झोपायली, रात्री जागायली है ना पिऊ? ए पिवडा, मस्त भावासोबत खेळायली. ओ ओ ओ, काय झालं?
कारण तुम्ही तिघं एक झाले, मला एकटं पडायला तुम्ही तिघं मिळून, मला माहिती आहे.
पिल्लू, पप्पा रडायले, पप्पा रडायले. तुम्ही तिघे एक व्हायला म्हणा, मला एकटे करायला. हा पिल्लू, जा तू पप्पा सोबत जा.
आता काम करायचं मला माहिती आहे, मला कोणीच नाही.
जा.
लेकराला बी भरपूर टाकायला माझे फाशी.
तर रात्रीचे वाजले 10 आणि आता मी दीदीला रेडी केले है ना दीदी? ए पिऊ, फायनली पिलूला मी आता रेडी केले, सॉरी पिहूला. आणि इकडं मस्तपैकी पिलू मोबाईल वगैरे दाखवते तुम्हाला. हा का? हाय हाय हाय. पिलून आता मेकअप केला आहे ना पिलू? कुकू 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 कोण आहे? कुकू. Good morning. काय? Good morning. So guys, तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इकडे पिलून मस्त असं गाणं लावले, त्याच्यावरती डान्स करायला त्याने. आणि इकडे तुम्हाला आमचं सामान दिसत आहे. मी थोडी कोथिंबीर साफ केली आणि थोडी राहिली तर बघू शकता तुम्ही. आणि दीदीला कसं रेडी केली तुम्हाला दाखवते मी. पिलू, दीदी, दीदी कुठे आपली दीदी? दीदी, अरे बापरे, अरे बापरे, मम्मीवर तर लय प्रेम आलं पिलू, है ना? है ना पिलू? तुम्हाला दाखवते दीदीचा मेकअप. पिवडा मस्त तिला असं हेअर बेल्ट लावलाय मी.